दरम्यान Suresh Dhas बोलतायत, तिथे जाऊया.
राहिला नाही, हा क्राय आहे, क्राय, पब्लिक क्राय, हा पब्लिक क्राय आहे. अतिशय घृणास्पद ही घटना आहे आणि या घटनेचं निर्दालन लवकरात लवकर झालं पाहिजे असं लोकांना वाटतं.
अजितदादांना बीडचं पालकमंत्री मिळणार असं जे आहे ते चर्चा जे आहे भरपूर झालेले आहेत. कसं बघता तुम्ही आणि या सगळ्या?
आमची पहिली पसंती ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आहे आणि जर मुख्यमंत्री नाही झाले तर अजितदादा झाले तरी चालतं, आम्हाला काही अडचण नाही. अजितदादा आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तर हा जिल्हा सुद्धा जसं ते स्वतःचा सारखा सरळ करतील, अजितदादा सुद्धा करतील, कारण अजितदादांच्या हाताखाली मी काम केलेलं. येड्या वाकड्या गोष्टी त्यांना जमत नाही, ते स्पष्टपणे सांगतात हे भांगार आहे, हे करू नका.
धनंजय मुंडे त्यांच्या राजीनाम्याबाबत स्पष्ट भूमिका मांडली. आता राष्ट्रवादी अजित पवार गटातले जे आमदार आहेत त्यांच्या राजीनाम्याची मागणी आहे.
त्यांच्याच पक्षाचे लोक मानतायत. मी अजून तर राजीनामा मागितला नाही, अजून नाही मागितला, पण प्रकाशदादा सोळंके ज्येष्ठ सदस्य आहेत बीड जिल्ह्यात, त्यांनी स्पष्ट सांगितलं की यांचा राजीनामा घ्या आणि ठीक आहे, कोणाला संधी द्यायची नाही द्यायची देऊ नका, एखादं मंत्रिपद राहू द्या ना रिक्त, एक जागा रिक्त राहिली मग काय फरक पडतो का? परंतु आमच्यासाठी ते चांगलं आहे. शरद पवार साहेबांकडून डायव्हर्ट झालेला वोटर हा अजितदादांकडे आला होता. अजितदादांना तो ठेवता येणार नाही जर त्यांनी निर्णय नाही घेतला, आणि त्यांनी निर्णय घेतला तर हा मतदार गपकन त्यांना चिकटणार आहे, हे वास्तव सत्य आहे. ओके.
दरम्यान आपण बघितलं बीडमधून Suresh Dhas बोलत होते आणि बीडच्या पालकमंत्रीपदासाठी पहिली पसंती ही मुख्यमंत्र्यांची असेल, पण जर मुख्यमंत्री नाही झाले तर मात्र अजितदादांना बीडचं पालकमंत्रीपद द्यावं अशी मागणी Suresh Dhas यांनी केली आहे.